Recording in progress.
तर बघा, सामाजिक दृष्ट्या वंचित वर्गाचा विकास हा टॉपिक आपण सुरू करतोय. त्याचे क्वेश्चन अनालिसिसचं राज्यघटनेच्या अनुच्छेद 17 नुसार अस्पृश्यता नष्ट केलेली आहे, त्यामुळे हा एकदम फुल टास प्रश्न होता. नागरी अधिकार संरक्षण अधिनियम, सिव्हिल प्रोटेक्शन राईट, भारतातील कोणत्या अनिष्ट प्रतीचे निर्मूलन करते? तर अस्पृश्यतेचे निर्मूलन करते. भारत सरकार कायदा 1935 मध्ये प्रथमच डॅश ही संज्ञा प्रसिद्ध झाली होती. तर आता इथं तुम्ही काय करताय, सामाजिक वंचित विकास सोडवताय ना, त्यामुळे इथं काय असणार आहे, अनुसूचित जातीच असणार आहे. जर हे मिक्स प्रश्न आले ना तर त्यावेळेस तुमचं कन्फ्युजन होईल. आता तुम्ही तो टॉपिक सोडवताय, जर पॉलिटीच्या बाबतीत पण असतं, बरेच पॉलिटीचे प्रश्न आहेत ना, तुम्ही मिक्स करून सोडवले तर तुम्हाला अवघड जातील. पण राष्ट्रपती टॉपिक सोडवताय तर त्याचं उत्तर राष्ट्रपतीच असणार आहे ना, त्यामुळे ते जे ठोकळे आहेत 25,000 21,000 ते एक टायमाला दोन टायमाला सोडवणं बरं आहे, पण शेवटी परत प्रश्नपत्रिका सोडवणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण शेवटचे दोन प्रश्नपत्रिका आहेत ते मिक्स सोडवू. पुढील विधाने पाहावीत. त्याच्यामध्ये बघा, मुस्लिम कायद्यानुसार आई वडिलांचा सांभाळ करणे हे फक्त मुलांचे कर्तव्य आहे. आता ह्याच्याविषयी तुम्हाला काय माहित असणं अपेक्षित नाही. आणि त्याच्यामध्ये जे ऑप्शन आहेत ते जास्त इंटरेस्टिंग आहेत. मुलगा आणि मुलगी या दोघांनाही पालकांचा सांभाळ करणे बंधनकारक आहे. आता हे मुस्लिम कायद्यानुसारच आहे, मुस्लिम पर्सनल लॉ नुसार आहे. 2013 विचारलेला प्रश्न आहे. तर ह्याच्यामध्ये काय तर ब बरोबर आहे पण अचूक आहे. त्यामुळे जर विचार केला आपण तर हे दोन्ही कॅन्सल होऊ शकतात. कारण का तर हे दोन्ही उत्तर असू शकत नाहीत. अविधान वाचा आणि ब विधान वाचा, ते दोघांना एकमेकाला कॉन्ट्राडिक्ट करतायत, दोन्ही एका वेळी बरोबर असू शकत नाहीत. लॉजिकल रिझनिंग आहे आपलं. त्याच्यामध्ये काय करू शकताय तुम्ही, एक तर अ बरोबर किंवा ब बरोबर. मुस्लिम पर्सनल लॉ तुम्हाला पाठ असणं अपेक्षित नाही. समान नागरिक कायद्याविषयी जे भाषण द्यायला येतात त्यांना सुद्धा माहित नसेल ते, बरोबर आहे का? डिबेटला वगैरे येतात. आता तर आपल्याकडे बऱ्याच वेळा असं झालं की वंदे मातरमच्या डिबेटला आलेल्या दोघांना पण वंदे मातरम येत नाही, असं पण झालं होतं बऱ्याच वेळा. त्यामुळे मुस्लिम पर्सनल लॉ तुम्हाला माहित असणं अपेक्षित नाही. तुम्हाला फक्त तुमच्याजवळ लॉजिकल रिझनिंग आहे. एक तर तुम्ही एक उत्तर लिहा नाही तर दोन लिहा. माझं काय लॉजिक आहे, तुम्हाला दोन किंवा तीन निवडायचं, त्यापैकी तुम्ही दोन निवडून पुढे जाऊ शकताय. उत्तर योगायोगानं बरोबर येतं इथं. खालीलपैकी कोणते विधान चूक आहे? राष्ट्रीय मागासवर्ग आयोग सामाजिक न्याय चूक विचारलाय. सक्षमीकरण मंत्रालय इतर मागासवर्गाच्या केंद्रीय यादीत समावेश करण्याच्या जाती उपजाती याबाबत सल्ला देतो, बरोबर आहे, सल्ला देतोय ते. सामाजिक न्याय सक्षमीकरण मंत्रालय मागासवर्ग विभाग इतर मागासवर्गाच्या सक्षमीकरणासाठी धोरण ठरवते, नियोजन करते आणि कार्यक्रमाच्या अंमलबजावणीची काळजी घेते. आता मंत्रालयाचा विभाग आहे तर त्यामुळे ते घेणारच आहे, हे पण बरोबर आहे. अक्षमता असलेल्या व्यक्तींना सक्षमीकरणाची जबाबदारी सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयावर आहे, बरोबर आहे. अपंग विभाग Ministry of Social Justice and एम्पॉवरमेंटच्या अंडरच येणार आहे.
अल्पसंख्याकांच्या सक्षमीकरणाची जबाबदारी सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयावर आहे. अल्पसंख्याकांचा जो मंत्रालय तो 2006 ला वेगळा झालेला आहे, त्यामुळे हा विधान 100% चुकीचा आहे. सोपा प्रश्न होता. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे असं विचारलेलं आहे. भारतीय राज्यघटनेने धार्मिक, भाषिक आणि वांशिक या तीन प्रकारच्या अल्पसंख्याकांची व्याख्या दिलेली आहे. आता ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा काय टाकलंय त्यांनी? वांशिक. व्यवस्थित वाचा. अल्पसंख्याकांसाठी राष्ट्रीय आयोगाची स्थापना 1991 मध्ये नाही तर 92 मध्ये करण्यात आलेली आहे. अल्पसंख्याकांच्या स्थितीचे मूल्यमापन करण्यासाठी भारत सरकारने 2005 मध्ये 9 सदस्यांच्या सच्च समितीची नेमणूक केली होती. त्यावेळेस 90% लोकांचं काय चुकलंय, त्यांनी अल्पसंख्याक हा शब्द बरोबर पकडला. तर मुस्लिम समाजाचा आहे, तिथं मुस्लिम पाहिजे होतं, त्यामुळे उत्तर काय 4 आहे. लई जणांचं चुकलं होतं त्यावेळेस. हा, सदस्य पण 7 आहेत आणि इथं मेन कीवर्ड हा होता. हे सदस्य लक्षात असणं हे जर अवघड गोष्ट आहे. राज्यघटनेच्या डॅश या अनुच्छेदान्वये भारताच्या राष्ट्रपतीने जानेवारी डॅश मध्ये मागास आयोगाची नियुक्ती करण्यात आली होती. आता राज्यघटनेचं जे अनुच्छेद आहे 338 बी होता, मात्र ह्याच्यामध्ये काय विचारलंय, समिती विचारलेली, आयोग नाही विचारलेला. तर समिती कोणते, 340 नुसार 1953, आणि जर आयोग विचारला तर 338 बी नुसार 2018 मध्ये केलेले आहे. समितीनुसार अजून एक समिती आहे 1953 ला पण आहे आणि 1979 ला पण आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेअंतर्गत अनुसूचित जाती जमाती व्यक्तीला खालीलपैकी कोणती मदत केली जाते? तर शेतजमीन. आता आपण निकष बघितले, कोरडवाहू असेल तर 4 आणि बागायत असेल तर 2 एकर दिली जाते. मॅन्युअल स्वच्छता कर्मचारी पुनर्वसनाच्या स्वयंरोजगार योजनेचा काय उद्देश आहे? हा एकदम सोपा आहे. वैद्यकीय सेवा हा लिमिटेड होतोय, गृहनिर्माण हे सुद्धा लिमिटेड होतोय. पुनर्वसन मध्ये या सगळ्याच गोष्टी येत आहेत, त्यामुळे पुनर्वसन महत्वाचं आहे. अन्न, वैद्यकीय सेवा, गृहनिर्माण हे लिमिटेड आहे. आपण जर मोठ्या ब्रॉड व्ह्यूने जर बघितलं तर पुनर्वसन हे परफेक्ट बसते तिथं. शासन पुरस्कृत यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेचे प्रमुख उद्दिष्ट कोणते? तर बघा त्याचं उद्दिष्ट काय, तर भटक्या जमातींना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणायचं आहे. मुंबई शहर उपनगर वगळता सर्व जिल्ह्यांसाठी ही योजना राबवली जाते. त्याच्यामध्ये 20 कुटुंबांना निवडलं जातं आणि 5 गुंठ्यापर्यंत जागा दिली जाते. त्यातले 269 स्क्वेअर फूटवर बांधकाम केलेलं असतं. पुढील दोन विधानापैकी कोणते योग्य आहे? अल्पसंख्याकांच्या कल्याणासाठी 15 कलमी कार्यक्रम प्रधानमंत्री म्हणून VP Singh यांनी बनवला, तर ते चुकीचं आहे. 15 कलमी कार्यक्रम मी तुम्हाला तिन्ही सांगितलेले आहेत.
2006चा पण आहे, सॉरी 83 इंदिरा गांधी आहे, मनमोहन सिंग आणि शेवटी 18चा नरेंद्र मोदी. त्यामुळे VP सिंगचा काही संबंध येत नाही, त्यामुळे हा चुकतोय. 15 कलमी कार्यक्रमाच्या नेमणुकीत भरतीत अल्पसंख्याकांचा विषय विचार करण्याचा सल्ला दिलेला आहे, हे बरोबर आहे. केंद्र सरकारने मौलाना आझाद शैक्षणिक फाउंडेशन ही कोणत्या हेतूने स्थापन केलेले आहे? मौलाना आझाद शैक्षणिक फाउंडेशन आहे, तर त्याच्यानुसार तुम्ही सहज उत्तर एक उत्तर लिहू शकताय. आता हे केंद्र सरकारनं स्थापन केलेले आहे. आता आपल्या महाराष्ट्र सरकारनं सुद्धा मौलाना आझाद यांच्या नावाने फायनान्शियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन स्थापन केलेलं आहे, वित्त विकास महामंडळ. पुढीलपैकी कोणते विधान चूक आहे? आणि दुसरी गोष्ट काय, मौलाना आझाद हे जे व्यक्ती होते त्यांना मुस्लिम म्हणून वेगळं असं काय द्यावं असं वाटत नव्हतं आधीपासून. त्यांचे जे मतभेद होते मुस्लिम लीग सोबत, तुम्ही ते कार्यक्रमात बघितलं असेल किंवा मग कधी संविधान नावाची सिरीज बघितली असेल, त्यामध्ये तुम्हाला समजलं असेल. सिमला परिषदेमध्ये जो वाद झाला मुस्लिम लीग आणि इंडियन काँग्रेस ह्याच्यामधलं शेवटची फूट म्हणजे तुटला तो पूर्ण संबंध, तो सिमला परिषदेत तुटला. कारण त्यावेळेस जे मुस्लिम सदस्य आहेत ते देण्याचा अधिकार फक्त मुस्लिम लीगकडे असं मुस्लिम लीग सांगत होते, आणि काँग्रेस म्हणत होते जे मुस्लिम सदस्य नियम म्हणून ब्रिटिशांनी सांगितलंय त्यामध्ये ते सदस्य आम्ही पण काँग्रेसमधून देऊ शकतो, कारण काँग्रेस फक्त एका धर्माचं प्रतिनिधित्व करत नाही अशी काँग्रेसच्या आधीपासून भूमिका होती, आणि त्या भूमिकेचे मुख्य होते मौलाना आझाद. पुढीलपैकी कोणते विधान चूक आहे? राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा उद्देश 6वी ते 11वी वर्ष दलित मुलांची नोंदणी करणे, तसेच 11 ते 14 वयोगटातील 75% मुलांची नोंदणी करणे असा आहे. आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे असेल त्याच्यामध्ये काय सांगितलंय त्यांनी, 75% वगैरे जे आहे ते 11 ते 14 वर्षासाठी आहे. खाली बघा, त्याच्यामध्ये सर्व दलित मुलांची नोंदणी करणे 6 ते 11 वर्ष वयोगटातील. एक मिनिट, चूक विचारले, बरोबर आहे, माझं वाचताना जरा चुकलं इथं, चूक आहे असं विचारलंय. पहिलं तर 100% बरोबर आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायांना 24 प्रतिज्ञा नियम घालून दिलेले आहेत. टोटल प्रतिज्ञा किती आहेत? 22 आहेत. त्यातली पहिली प्रतिज्ञा होती मूर्तीपूजा करणार नाही, तीच होती ना.
सुरुवातीपासूनच सर ते 6 ते 11 मध्ये युनिव्हर्सिटी सांगितलं होतं. वरच्या अगोदरच्या 6 ते 11 मध्ये सर्व.
हा, सर्व दलित मुलांची नोंदणी करणे आणि 11 ते 14 वयोगटातील 75% मुलांची नोंदणी करणे, ते बरोबर आहे.
हा प्रश्न लय जणांचा चुकला असेल, कारण हा स्पेसिफिक 1986 जे धोरण आहे ते खूप मोठं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही इलिमिनेट काय करू शकता हे एवढाच चान्स आहे. हा प्रश्न बरोबर आणायचा असेल ना तर हा चूक आहे का हे बरोबर वाचणं आधी गरजेचं आहे. पहिली गोष्ट, हा टप्पा जर बरोबर झाला तर दुसरा टप्पा काय हे माहीत असणं तुम्हाला अपेक्षित नाहीच आहे. किती जरी अभ्यास केला तर ते धोरण जे असतं ते हजारो पानाचं असतं, त्यात वेगवेगळ्या पॅरामीटर्स दिलेले ते लक्षात राहणार नाही. हा विधान आहे ते बाजूलाच ठेवायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञा दिलेत हे फिक्स माहिती आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये हे 100% चुकलेलं आहे, तर तुम्ही दोन्ही चूक किंवा फक्त ब चूक ह्यापर्यंत जाऊ शकताय, पण मिनिमम जर रिजेक्शन केलं तर ब चूकपर्यंत तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकताय. पहिलं विधान बरोबर आहे का चूक आहे हे माहीत असणं अपेक्षित नाही आहे. सामाजिक न्यायसहित विकासाचे उद्दिष्ट कसे साध्य करता येईल? तर सामाजिक न्यायसहित विकासाचे उद्दिष्ट, आर्थिक उत्पन्नात वृद्धी हे सामाजिक न्यायसहित विकास होणार नाही. सकल देशी उत्पन्नात वृद्धी आणि रोजगार वृद्धी ही महत्वाचं आहे यामध्ये. विदेशी व्यापारास प्रोत्साहन, रोजगार, शिक्षणाचा विकास हे बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. त्यात उत्तर काय दिले त्यांनी? पर्याय क्रमांक 3 फक्त ब दिलेला आहे. ब आणि ड असा ऑप्शन आहे का? नाहीये. त्यामुळं सामाजिक न्यायसहित विकास म्हणजे सामाजिक न्याय पण करायचा आणि विकास पण करायचा. तर रोजगार वृद्धी पाहिजे हे विकासाच्या ह्याच्यामध्ये येत आहे, रोजगार वाढणं आणि सकल देशी उत्पादनात वाढ होणं हे ग्रोथमध्ये येत आहे. ग्रोथ आणि डेव्हलपमेंट ह्याच्यामध्ये फरक काय, तर डेव्हलपमेंट सगळीकडे पसरलेले असते आणि ग्रोथ म्हणजे सरकारचे फक्त GDP वाढलेला असतो. तर ब हा सगळ्यात जास्त तिथं लागू होतोय, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 3 ब पर्यंत आपण जाऊ शकतोय. सामाजिकदृष्ट्या वंचित वर्गासाठी खालीलपैकी कोणत्या योजना आहेत? आता अन्न सुरक्षितता पुरवणे, आता सामाजिकदृष्ट्या वंचित मध्ये सगळेच येणार आहेत, वृद्ध आहेत ते सुद्धा सामाजिकदृष्ट्या वंचितच आहेत, किंवा मग जे गरीब आहेत त्यांच्यासाठी BPL card वगैरे सुरू केलेलं आहे, त्यामुळे हे तर बरोबरच आहे. शिक्षण आणि नोकरीचं आरक्षण हे पण बरोबर आहे. ग्रामीण भूमिहीन मजुराच्या उत्पन्न वाढीसाठी योजना, आपण जे काय मजुरी रोजगार योजना सुरू केलेली आहेत मनरेगा सारख्या. वृद्धापकाळासाठी सुरक्षा जाळे, डे केअर, वयोश्री, वयोवंदना हे सगळ्या गोष्टी त्यासाठीच आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 उत्तर वरीलपैकी सर्व येणार आहे. भारतातील सामाजिकदृष्ट्या वंचित वर्गासाठी कल्याणकारी योजना खालीलपैकी कोणत्या आहेत? केंद्रवर्ती अंदाजपत्रक योजना म्हणजे त्या वंचित घटकासाठी वेगळ्या तरतुदी करायच्या. दारिद्र्यरेषेखाली अनुसूचित जातीच्या कुटुंबासाठी स्वयंरोजगाराच्या योजना, अत्याचार पीडितास आर्थिक मदत हे पण बरोबर आहे. हाताने महिला साफ करण्याचे पुनर्वसन, इलिमिनेट करण्यासारखं काहीच वाटत नाही यात, त्यामुळे ऑल ऑफ the above उत्तरापर्यंत जाऊ शकतोय, कारण जनरल योजना विचारलेल्या आहेत त्यांनी आणि विचारताना त्यांनी स्पेसिफाय केलेलं नाही, वंचित घटक विचारलेला आहे.
समाजातील वंचित घटकाच्या विकासासाठी खालीलपैकी कोणती उपयोजना राबवली जाते? आता ह्याच्यामध्ये पण इलिमिनेट करण्यासाठी काय आहे का बघायचं. हरित उद्योग आहे, स्वच्छता योजना आहे, मेक इन इंडिया आहे, जनधन योजना आहे. आता मेक इन इंडिया ही उद्योगासाठी आहे, तर आपण बघूया हे इलिमिनेट करता येऊ शकते का. जनधन योजना फिक्स आहे, हरित उद्योग योजना आहे. इथं स्टँडअप इंडिया वगैरे असते तर आपण ठेवले असते. मेक इन इंडिया काढू शकतो. अ बर्ड ऑप्शन बघा, उत्तर काय दिलं आयोगाने, एकच दिलाय. मेक इन इंडियाच्या ठिकाणी जर आपण स्टँडअप इंडिया किंवा स्टार्टअप इंडिया असते ना तर काढता आली नसते ते. स्टँडअप इंडिया कोणासाठी आहे तर महिला आणि शेड्यूल ट्राईब, कास्ट आणि ट्राईबसाठी. पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? महाराष्ट्रातील सफाई कामगाराच्या मुलांच्या शिक्षणासाठी पब्लिक स्कूल स्थापन केले गेलेले आहेत, बरोबर आहे. अस्वच्छ व्यवसायात काम करणाऱ्या कोणत्याही जाती धर्माच्या कामगाराच्या मुलांना शासनाकडून मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती दिली जाते, ज्यासाठी उत्पन्नाची कोणतीही मर्यादा नसते, हे बरोबर आहे. फक्त एकच स्कीम आहे ज्यात उत्पन्नाची आणि जाती धर्माची मर्यादा नाही आहे सफाई कर्मचारीचे, हे लक्षात ठेवा. एकच स्कीम लक्षात ठेवा, त्याच्यावर बरोबर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. एकच स्कीम आहे ज्याच्यात उत्पन्नाची पण मर्यादा नाही आणि जात धर्म कुठलीच मर्यादा नाही, सगळ्यांना ते लागू राहील अस्वच्छ कामगाराच्या मुलांसाठीचे. ही अट का टाकली असेल, एकतर ते जरी असेल तरी त्यांना डॉक्युमेंट प्रोड्यूस करणं अवघड जाते आणि जाती धर्माचा संबंधच नाही. ते जर त्या पद्धतीचं काम करत असेल तर त्यांची परिस्थिती वाईटच असणार आहे. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? जगजीवन राम वसतिगृह योजना ही अनुसूचित जातीचे शैक्षणिक सशक्तीकरण करण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे, हे बरोबर आहे. अनुसूचित जाती उपाययोजना अंतर्गत केंद्रीय विशेष सहाय्यता निधी हा आर्थिक सशक्तीकरणासाठी पुरवला जातो. आदिवासी महिला सशक्तीकरण योजना केवळ अनुसूचित जमातीच्या महिलांच्या आर्थिक विकास साधण्यासाठी आहे. आता इथं स्पेसिफिक दिलंय ना अनुसूचित जाती आदिवासी महिला सशक्तीकरण, त्यामुळे ते त्यांच्यासाठीच असणार आहे ना. आदिवासी महिला सशक्तीकरण योजना अनुसूचित जातीसाठी असणार नाहीच, त्याच्या नावामध्येच आहे. सूक्ष्म वित्त योजना म्हणजे मायक्रो क्रेडिट स्कीम अनुसूचित जमातीचे आर्थिक सशक्तीकरण साधण्याचे लक्ष निर्धारित करते, कारण ही नॅशनल STFDC मार्फत राबवली जाते, त्यामुळे सगळे बरोबर आहे.
सफाई कामगारांचं पब्लिक स्कूल आहे आणि अस्वच्छ काम करणाऱ्यांसाठी मॅट्रिक आहे, पण सफाई कामगारांसाठी मॅट्रिक पुरवठा नाही. मग तसंच अस्वच्छ काम करणाऱ्यांसाठी पब्लिक स्कूल नाही.
आहे ना, तिथं कट केलंय कुठं आपण, सगळंच बरोबर पकडलं ना. ह्यामध्ये काय केलं आपण, महाराष्ट्रातील सफाई कामगाराच्या मुलांसाठी शिक्षणासाठी पब्लिक स्कूल आहेत, बरोबर आहे. अस्वच्छ व्यवसायात काम करणाऱ्या कोणत्याही जाती धर्माच्या कामगाराच्या मुलांना शिष्यवृत्ती दिली जाते, उत्पन्नाची कोणतीही मर्यादा नाही, बरोबर आहे. पण
सफाई
आता सफाई कामगार असतील किंवा अस्वच्छ क्षेत्रातील कामगार असतील ते एकच आहे. हा, फक्त त्यांनी सेंटेन्स फ्रेम करताना असा शब्द वापरलेला आहे. सफाई कामगार म्हणजेच अस्वच्छ क्षेत्रात काम करणारे आहेत.
माझ्या की अस्वच्छ सफाई कामगारांसाठी पब्लिक स्कूल आहे आणि अस्वच्छसाठी मॅट्रिक पुढे.
हा, ते त्यांनी काय केलं असेल म्हणजे अर्थ सेमच आहे. अस्वच्छ क्षेत्रात काम करणारे म्हणजेच काय त्याला आपण सफाई कामगार म्हणतो. स्वच्छ करणारे आणि अस्वच्छ क्षेत्रात काम करणारे एकच आहे. ते कसं होतं, पेपर सेट करणारा काय करतो कधी कधी, ते पण काय एवढे म्हणजे हुशारच असतात, पण त्यावेळेस तेवढं त्यांचं पण लक्ष नसतं. ते काय करतात, समोरचं त्याला कॉपी पेस्ट करा, प्रश्न काढा आणि वादापासून लांब राहा. जर काय झालं तर आपल्याला उद्या कोर्टात ते सादर करायला आहे डॉक्युमेंट, त्यामुळे ते जास्त डोकं लावत नाहीत बऱ्याच वेळा. आणि ते पण म्हणजे व्यक्ती आहेत, त्यांच्याकडनं पण चुका होऊ शकतात. राजर्षी शाहू महाराज गुणवत्ता शिष्यवृत्ती योजना 5वी ते 10वीच्या वर्गात 75% पेक्षा जास्त गुण मिळवून पुढील वर्गात प्रवेश घेणाऱ्या अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना 75% नाही तर म्हणजे 10वीला आहे ते, 10वीला 75% मिळवणाऱ्या 11वी 12वीसाठी दिली जाते. इथं काय 5वी ते 10वी सांगितलेलं आहे. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत 65 वर्षावरील तर निराधार जे आहे ना ते 65 खालील आहे आणि 65च्या वर गेला ना तर निराधारच्या ठिकाणी मग कुठली योजना आहे, श्रावणबाळ योजना. 21,000 पेक्षा कमी असणाऱ्या देवदासी मुले स्त्रिया त्यांना अर्थसहाय्य देण्यात येते, बरोबर आहे. निराधार आणि श्रावणबाळ हे लक्षात ठेवा, 65च्या वर गेले तर ते श्रावणबाळमध्ये जातील, 65च्या आत असतील तर ते निराधारमध्ये जातील. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यता विभागातर्फे देण्यात येणाऱ्या सेवांच्या संदर्भात सेवा व लाभार्थीच्या जोड्या लावा. आता सफाई कामगाराच्या मुलांसाठी आपण काय बघितलं मगाशी, निवासी शाळा. अस्वच्छ व्यवसायातील पालकांच्या मुलांसाठी हे मॅट्रिक दोघांना पण असणार आहे ते खरं, पण हे समोर बघितलं त्यांनी तसाच प्रश्न तयार केला. कॉपी पेस्टचा प्रश्न आहे हा. याचं उत्तर पर्याय क्रमांक 3 आहे. पब्लिक स्कूल, मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती, त्याचा निवासी शाळा आणि गटई कामगारासाठी पत्राशेड. आता गटई कामगारासाठी शाळा नसणार आहे ना, त्यातनंतर तुम्ही एलिमिनेट करू शकताय. जरी लय कन्फ्युजन झालं तर गटई कामगारासाठी शाळा कशाला असेल, त्यांना पत्राशेड. भारतातील अल्पसंख्याक समुदायाच्या सक्षमीकरणासाठी भारत सरकारतर्फे पुढील योजना सुरू करण्यात आलेली आहे, त्यापैकी योग्य जोडी शोधा. आता नई उडान जे आहे ती UPSC किंवा राज्य लोकसेवा SSC जे मुख्य परीक्षाच्या तयारीसाठी एक गट्टा पैसे दिले जातात. UPSC साठी 1 लाख, PSC साठी 50,000. उस्ताद जे आहे ते upgrading skill and training in traditional arts and crafts. तर हे सगळं बरोबर आहे, पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे, अ आणि ब.
अस्पृश्यता हा हिंदू समाजातील गँग्रीनग्रस्त अवयव आहे आणि तो दूर करण्यासाठी उपाययोजना केली नाही तर समाज पंगू होईल आणि नष्ट होईल, हे विधान कोणी सांगितलेलं आहे? तर महात्मा गांधींनी केलेलं विधान आहे. ह्याला काय लॉजिक नाही, 2 किंवा 3 पैकी एक उत्तर लिहायचं. जर असे प्रश्न असतील महात्मा गांधी, नेहरू आणि बाबासाहेब असतील तर या तिघापैकी एकाची निवड करायची. हरिजन सेवक संघाची स्थापना कधी झाली होती? तर 1932 मध्ये झालेली आहे. ज्यावेळेस तो तिकडं त्या 3 राऊंड टेबल कॉन्फरन्स चालू होत्या आणि आरक्षणाची मागणी येत होती, त्यावेळेस महात्मा गांधींनी हा ट्रिक काढली होती बाजूला की त्यांना आपण इंटिग्रेट करून घेऊ, आणि ते त्यावेळेस बरोबर पण असेल त्यांच्या विचारानुसार. त्यामुळे त्यांनी पुढचे 2 वर्ष ते हरिजन सेवेसाठी वाहून घेण्याची घोषणा केली आणि 1932 त्यांनी हरिजन सेवक संघाची स्थापना केली. पण या शब्दाला आणि या कामाला बाबासाहेबांचा विरोध होता. आणि शाहू महाराजांचं मत काय होतं तर या गोष्टी करण्यासाठी नेतृत्व स्थानिक असलं पाहिजे आणि तिथूनच नेतृत्व ते तयार झालं पाहिजे, असं शाहू महाराजांचं मत होतं. त्यामुळे त्यांनी बाबासाहेबांकडे पूर्ण पुढची धुरा सुपूर्द केली 1920 ला. कोणत्या विधानाची दुरुस्ती करणं गरजेचं आहे, म्हणजे कुठं काय चुकवलंय? बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या अनुयायांना दिलेल्या शपथेनुसार चोरी करणे, खोटे बोलणे व वैश्विक पाप करणे निषिद्ध आहे, तर हे बरोबरच असणार आहे. जरी अधिकृतपणे नसले तरी दलितांना सामाजिक जीवनाच्या सर्व प्रांतात, प्रार्थनाच्या ठिकाणी, शिक्षणे, घरे, जमिनीची मालकी या प्रांतात दूर ठेवलेलं आहे. आता हे जनरल स्टेटमेंट आहे. शैक्षणिक धोरणाच्या 1986चा उद्देश 6 ते 11 वर्ष वयोगटातील, आता इथे चुकवलंय, नाही थांबा एक मिनिट, बरोबर आहे. 6 ते 11 वयोगटातील 75% दलित बालकांची नोंदणी होणे आणि 11 ते 14 वयोगटातील सर्व दलित बालकाची नोंदणी होणे. उलट केलं याला, 11 ते 14 पर्यंत 75% आणि 6 ते 11 पर्यंत सर्व, असं तुम्हाला समजतंयच. 6 ते 11 असेल, आधी काय करतो आपण लहान वयोगटाला पूर्ण आणतो आणि मग परत पुढच्यासाठी 75% वगैरे ठेवतो. जर व्यवस्थित जर वाचलं तर समजून जाईल. यात काय असणार आहे? पर्याय क्रमांक 3 क मध्ये दुरुस्तीची गरज आहे. खालीलपैकी कोणती परिस्थिती मागासवर्गीयांच्या समस्या व संधीतील असमानतेविषयीच्या संदर्भात आहे? जमिनीची मालकी आणि आर्थिक पदक्रम यांच्याशी संबंधित सामाजिक पदक्रम, हे तर बरोबर आहे. वर्ग संघर्ष आणि राजकीय सत्ता हे ज्याच्याकडे झालेले त्याच्यानुसारच सगळ्या जे जाती उतरंड आहे ते सत्तेतनच तयार झालेले आहे. उत्पादनाच्या साधनाशी असणारे नाते आणि त्यातील दडपशाही आणि वर्ग हित संबंधाचा संघर्ष हे तर असणारच आहे. सगळेच बरोबर आहे, त्यामुळे सर्व संबंधित आहेत.
बंजारा ही भटकी जमात वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावाने परिचित आहे. खालीलपैकी कुठले नाव बंजारा या भटक्या जमातीसाठी वापरले जात नाही? तर दमानी नाही वापरले जात, लमानी, सुगाली, लंबाडी. आता हे तुम्हाला माहीत असणं अपेक्षित नाही आहे. 2012चा प्रश्न आहे, त्यामुळे आउट ऑफ the box असण्याचं शक्यता जास्त आहे. बघा, हे बंजारा जमातीसाठी टोटल 9 वेगवेगळे नाव ओळखली जातात आणि बंजारा जी जमात आहे ती वेगवेगळ्या उपजमातीत विभागलेली आहे. दलितांच्या शिक्षणासाठी पुरी येथे कार्य करणाऱ्या रामकृष्ण मिशन आश्रमाची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? तर रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंदांनीच केलेली आहे. त्यामुळे यात काय खालीलपैकी न्यायमूर्ती अग्रवाल आयोगाशी संबंधित काय आहे? आता अग्रवाल जो आयोग होता तो NT साठी होता, NTVJ साठी. पर्याय क्रमांक 3 त्याचं उत्तर आहे. अशोक अग्रवाल 2008ला महाराष्ट्र शासनाने नेमली होती. भटक्या विमुक्त जातीचा SC ST मध्ये समावेश करायचा का याच्याविषयी निर्णय घेण्यासाठी. तर इथं वंचित वर्गाचा विकास याचा अनालिसिसचा पूर्ण पार्ट संपतोय.